नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. शनिवारी नऊ मार्चला आपला अर्थशास्त्र विषयाचा महाराष्ट्र बोर्डचा पेपर आहे आणि हा पेपर ऐंशी गुणांचा असणार आहे. आत्तापर्यंत आपण अनेक सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अभ्यास कसा करायचा, अर्थशास्त्र विषय कसा समजून घ्यायचा याविषयीची भरपूर माहिती आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहेत आणि तसेच आपण अनेकविध आपल्या पुस्तकातल्या ज्या काही छोट्या छोट्या संकल्पना आहेत त्या देखील आपण समजून घेतलेल्या आहेत. आता पेपरच्या आधी दोन दिवस अभ्यास करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला कसं पेपर सोडवताना मदत करतील याविषयी आपण चर्चा करूया. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत वर्षभर तुम्ही अभ्यास करत आलेला आहात आणि हा कॉ कॉमर्ससाठीचा शेव त्यांचा शेवटचा पेपर असेल अर्थशास्त्र आणि आर्ट्ससाठी हा अर्थशास्त्र देखील सेमच आहे. दोन्ही आर्ट्स आणि कॉमर्स या दोन्ही फॅकल्टीसाठी अर्थशास्त्र विषयाचा जो अभ्यासक्रम आहे तो दोन्ही सेमच आहे. आत्तापर्यंत तुमचा बऱ्यापैकी अभ्यास या विषयाचा झालेला असेल. अर्थशास्त्र विषयामध्ये एकूण आपल्याला दहा धडे आहेत, दहा प्रकरणं आहेत. त्यातली पाच प्रकरणं ही सूक्ष्म अर्थशास्त्रावर आधारित आहेत आणि उर्वरित प्रकरणं ही स्थूल अर्थशास्त्रावर आधारित आहेत. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एकच लक्षात ठेवायचं की सूक्ष्म अर्थशास्त्र एका झाडाचा, एका वैयक्तिक उपभोक्त्याचा, वैयक्तिक उत्पादकाचा, वैयक्तिक विक्रेत्याचा अभ्यास करतं. वैयक्तिक बचत असेल, वैयक्तिक गुंतवणूक असेल याचा अभ्यास ह्या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं, म्हणजेच संपूर्ण जंगलाचा अभ्यास करतं. यामध्ये उदाहरणं तुम्हाला समजून घ्यायची आहेत की राष्ट्रीय उत्पन्न असेल, एकूण बचत असेल, एकूण गुंतवणूक असेल यासारख्या उदाहरणांच्या साह्यानं तुम्ही हे लक्षात ठेवू शकता या दोन्हीतला फरक जो आहे. एका सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विभाजन पद्धतीचा अभ्यास केला जातो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये राशी पद्धतीचा, लंपिंग मेथडचा अभ्यास केला जातो, स्लायसिंग मेथड आणि लंपिंग मेथड. सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करतं म्हणजे स्टडी ऑफ इंडिव्हिज्युअल आहे आणि स्थूल अर्थशास्त्र हे स्टडी ऑफ ॲग्रिगेट्स म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दुसऱ्या धड्यामध्ये आपल्याला उपयोगिता, युटिलिटी या कन्सेप्टची ओळख होते. उपयोगिता म्हणजे वस्तूमधील मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता होय. A capacity want satisfy power of commodity. हे एक वस्तूमध्ये मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता आहे. मग उपयोगितेची संकल्पना विस्तारत जाते आणि मग यामध्ये आपल्याला उपयोगितेची वैशिष्ट्ये आहेत, उपयोगितेचे प्रकार आहेत. उपयोगितेचे वैशिष्ट्य, उपयोगिता ही व्यक्तिनिष्ठ संकल्पना आहे, सब्जेक्टिव्ह कन्सेप्ट आहे, म्हणजे ती व्यक्तीनुसार बदलत असते. उपयोगिता ही रिलेटिव्ह कन्सेप्ट आहे, म्हणजे सापेक्ष संकल्पना आहे, म्हणजे वेळ आणि काळ याच्याशी उपयोगितेची संकल्पना जोडली गेलेली आहे. त्यानंतर नैतिकदृष्ट्या तटस्थ असते, न्यूट्रल कन्सेप्ट आहे. युटिलिटी you usefulness different आहे, युटिलिटी सॅटिस्फॅक्शन डिफरंट आहे, युटिलिटी प्लेजर डिफरंट डिफरंट आहे आणि utility is basis on demand आहे.
त्यानंतर उपयोगिता ही depends upon intensity of want, गरजांची तीव्रता किती आहे त्याच्यावरती सुद्धा उपयोगितेची संकल्पना अवलंबून आहे. याविषयीची माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे इन डिटेल. मग उपयोगितेचे प्रकार असतील, मग यामध्ये स्थल उपयोगिता असेल, काल उपयोगिता असेल, स्वामित्व असेल, सेवा असेल, ज्ञान उपयोगिता असेल, तर हे उपयोगितेचे प्रकार सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. एकूण यामध्ये फरक स्पष्ट करा किंवा उपयोगितेच्या घटत्या सीमा, उपयोगितेचा सिद्धांत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की हा जो सिद्धांत आहे, व्यक्तीजवळील वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास त्यापासून मिळणारी अतिरिक्त उपयोगिता क्रमशः घटत जाते, त्यापासून मिळणारं समाधान क्रमशः घटत जाते. हा डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेला सिद्धांत आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र अभ्यास करत असताना डॉक्टर अल्फ्रेड मार्शल आणि त्यांचा ग्रंथ अर्थशास्त्राची मूलतत्वे हे दोन शब्द देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पुढे आपला धडा, तिसरा आपला धडा सुरू होतो, ज्याच्यामध्ये मागणी हा आपला धड्याचं नाव आहे. मागणी या प्रकरणाचा अभ्यास करत असताना मागणी म्हणजे इच्छा अधिक खरेदी शक्ती अधिक मानसिक तयारी, म्हणजे खरेदी शक्तीचं पाठबळ लाभलेली इच्छा म्हणजे मागणी होय. एका विशिष्ट उपभोक्त्याने विशिष्ट किमतीला विशिष्ट वेळेला खरेदी केलेल्या वस्तूची नगसंख्या म्हणजे मागणी होय. मागणीमध्ये विद्यार्थी मित्रांनो बाजार मागणी आणि वैयक्तिक मागणी हा दोन घटक फरक स्पष्ट करायसाठी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. दुसरा आहे की मागणी हा जो घटक आहे, मागणीमध्ये मागणी व किंमत यातील जो सहसंबंध आहे तो देखील तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मागणी आणि किंमत यामध्ये व्यस्त संबंध असतो. मागणीचा नियम आहे, इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या किमतीमध्ये वाढ झाली असता मागणी कमी होते आणि किंमत वाढली असता मागणी सॉरी इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता मागणी घटते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता मागणी वाढते. म्हणजे याचाच अर्थ असा आहे, किंमत वाढली की मागणी कमी होते आणि किंमत कमी झाली की मागणी वाढते. म्हणजे मागणी आणि किंमत हे विरुद्ध दिशेने बदलतात, या म्हणजे व्यस्त प्रमाणात बदलतात. तर मागणी नियमाचे काही गृहीतके आहेत. लोकसंख्येचा आकारमान असेल, स्थिर उत्पन्न पातळी असेल, त्यानंतर आपला पर्यायी वस्तूंच्या स्थिर किमती असतील, पूरक वस्तूंच्या किमती असतील, भविष्यातील किंमत बदलाची अपेक्षा असेल, अशा अनेक सारे मागणीचे गृहीतके तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. मागणी नियमाचे अपवाद म्हणजे गिफेनचा विरोधाभास आहे. रॉबर्ट गिफेन यांनी कनिष्ठ प्रतीच्या वस्तू म्हणजे ज्या वस्तूंच्या किमती कमी झाल्या तर त्यांच्या मागणीत वाढ होत नाही आणि अशा वेळेला जेव्हा वस्तूची किंमत कमी होते तेव्हा त्या वस्तूची मागणी कमी होते आणि कनिष्ठ वस्तूंच्या दर्जाच्या बाबतीत म्हणजे इन्फिरियर गुड्सच्या बाबतीमध्ये रॉबर्ट गिफेन यांनी हा गिफेनचा विरोधाभास आपल्याला अपवादामध्ये शिकायला आहे. प्रतिष्ठेच्या वस्तू आहेत, भविष्यकालीन किमतीचा अंदाज आहे, किमतीचा आभास आहे, अज्ञान आहे, सवयीच्या वस्तू आहेत, हे सर्व मागणी नियमाचे अपवाद आहेत.
त्यानंतर मागणीतील बदल आहे. मागणीतील बदलामध्ये तुम्हाला मागणीतला संकोच आणि मागणीतला विस्तार ह्या दोन्ही घटकांचं मागणीतलं विचलन लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे इतर घटकात बदल झाल्यामुळे किंमत कमी झाली, मागणी वाढते, मागणीतला विस्तार, मागणीतला संकोच, मागणीतली वृद्धी, मागणीतला ऱ्हास अशा छोट्या छोट्या संकल्पना आहेत. त्यानंतर महत्त्वाचा आपला धडा आहे मागणीची लवचिकता. मागणीच्या लवचिकतेमध्ये विद्यार्थी मित्रांनो पुन्हा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की वस्तूची किंमत आणि मागणी यांचा व्यस्त स्वरूपाचा यांचा संबंध, वस्तूची किंमत आणि मागणीचा संबंध व्यस्त स्वरूपाचा असतो. आणि मग याचंच विश्लेषण की किती प्रमाणात किंमत बदलली असता किती प्रमाणात मागणी बदलते. मागणीची लवचिकता ही संकल्पना म्हणजेच एका चलाचा दुसऱ्या चलावरती होणारा परिणाम आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. आणि या मागणीच्या लवचिकतेचे तीन मुख्य प्रकार आहेत, उत्पन्न लवचिकता, छेदक लवचिकता आणि किंमत लवचिकता हे तीन मुख्य प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतं. हा घटक अतिशय सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे एका चलाचा दुसऱ्या चलावर होणारा परिणाम म्हणजे उत्पन्न, मागणी हे दोन चल आहेत. उत्पन्न या चलाचा मागणीवर होणारा परिणाम म्हणजे उत्पन्न लवचिकता. किंमत या चला.